भोकरदन तालुक्यातील पारध येथे राशन शिधापत्रिकेसंदर्भात कॅम्प. भोकरदन तालुक्यातील पारध येथे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सध्या संपूर्ण भारतभर सुरू असलेल्या सेवा पंधरवडा कार्यक्रमाचे औचित्य साधून शिधापत्रिका नाव दुरुस्ती करणे, नवीन नाव समाविष्ट करणे या संदर्भात कॅम्प घेण्यात आलाय. दरम्यान शनिवारी भाजपाच्या वतीने माजी सभापती परमेश्वर लोखंडे आणि माजी सरपंच गणेश लोखंडे, सागर देशमुख यांच्या नेतृत्वात येथील महर्षी पराशर सभागृहात आयोजित या कॅम्पमध्ये भोकरदन तहसीलचे पुरवठा विभागाचे नायब तहसीलदार सदानंद नाईक, मंडळ अधिकारी डी एम होरगुडे, पुरवठा विभागाचे अनिल कानडजे, ग्रामविकास अधिकारी संजय पुरी, तलाठी अमोल तडेकर यांनी लाभार्थींना शिधापत्रिकेतील दुरुस्ती संदर्भात सखोल मार्गदर्शन केले. यावेळी सरपंचपती बाबूराव काकफडे, ग्रामपंचायत सदस्य सुरेश आलाट, समाधान डोईफोडे, संतोष पाखरे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विकास लोखंडे यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सागर देशमुख, पांडू लोखंडे, विनोद तेलंगरे, पंजाब देशमुख, अरुण काटोले, अक्षय लोखंडे, विकास लोखंडे, योगेश देशमुख, भारत लोखंडे, विजय तबडे, अरुण काटोले, मंगेश देशमुख आदी ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. न्यूज रिपोर्टर हरी बोराडे, ZEE India चोवीस तास, जालना.
परंतु आपले प्रश्न देखील तेवढे महत्वाचे आहेत, कारण या प्रश्नासाठी एक दिवस नाही, अनेक दिवस तुम्हाला त्या ठिकाणी भोकरदनच्या चक्रा माराव्या लागतात. त्यामुळं आज जे आहेत प्रश्न.
इथं हजर झालोय. तुमच्या गावाचं उत्साह किंवा समस्या म्हणावं, आज मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहात. याचा पूर्णपणे निराकरण करण्याची जबाबदारी आमच्या प्रशासनावर आहे आणि ते निराकरण करण्याचा शंभर टक्के प्रयत्न माझ्या सहकारी वृंदांच्या साक्षीनं मी आज तुम्हाला देतो. आता तुम्हाला.